नमस्कार मित्रांनो, मी Yogesh mane ignite academy तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रो, मागच्या 5-6 दिवसांपासून मला तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहता नाही आलं, काही वैयक्तिक कारणास्तव मी इथं अवेलेबल नव्हतो, पण आता मी आलोय. येणारे प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचत जाईल. आज हा व्हिडिओ मी स्पेसिफिकली MECHANICALच्या विद्यार्थ्यांसाठी घेऊन आलो. एक खास सूचना मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची आहे, त्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. मित्रो, सध्या बार्टी, महाज्योती, TRTI आणि सारथी यांचे स्कॉलरशिपचे फॉर्म्स सुरू झालेले आहेत. आज शेवटचा दिवस आहे आणि बरोबर मी त्या शेवटच्या दिवशीच पुण्यात पोहोचलो आणि हा व्हिडिओज मी तुमच्यासाठी घेऊन येतोय. बार्टी कशासाठी आहे तर SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. TRTI कशासाठी आहे तर ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. महाज्योती OBC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. मग ते सेंट्रलचे OBC, त्याच्यात NT वाले पण येतात, VJNT वाले पण येतात, SBC वाले पण येतात आणि OBC पण, राईट. आणि सारथी जे आहे ते मराठा आणि मराठा कुणबींसाठी असणार आहे. मित्रो, आता MECHANICALच्या विद्यार्थ्यांना कशाची संधी आहे तर MES ची सर्वात प्रथम जी आहे ती संधी असणार आहे. MES साठी या ऑर्गनायझेशन तुमची क्लासची फीस देणार आहेत एक, आणि त्याचसोबत तुम्हाला 11 महिन्यासाठी पर मंथ 10,000 असा स्टायपंड देणार आहेत आणि ॲट अ टाइम सुरुवातीला तुम्हाला 12,000 असा 1,22,000 रुपयाची स्कॉलरशिप तुम्हाला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल सर MES तर रेग्युलर येत नाही, पण MES जरी रेग्युलर येत नसेल तरी MES ची तयारी केल्यास तुम्हाला बेनिफिट काय होईल तर तुमचा जो RTOचा सिलेबस आहे तो MES मध्ये कव्हर होऊन जाईल. तुम्हाला WRD ची तयारी करायची असेल तर तो MES मध्ये कव्हर होऊन जाईल, कारण MESचा खूप मोठा सिलेबस आहे, त्याच्यामध्ये बऱ्याचसा बाकी सर्व एक्झामचा सिलेबस कव्हर होतो. आणि नॉन टेक्निकल, आता राज्यसेवेची प्री द्यायची आहे याचा अर्थ सर्व काही राज्यसेवेचं नॉन टेक्निकलही त्याच्यामध्ये तुमचं कव्हर होऊन जाईल. क्लिअर? म्हणून जर तुम्ही MES ची तयारी करेल तर सर्व काही तुमची तयारी होऊन जाईल, ऑटोमॅटिकली होऊन जाईल. आपण तर त्या MESच्या बॅचमध्ये MEIचे जे ॲडिशनल सब्जेक्ट आहे ते सुद्धा कव्हर करून घेणारच आहोत. आता तुम्ही म्हणाल सर डिस्क्रिप्टिव्ह आहे, पण हे लक्षात घ्या, डिस्क्रिप्टिव्ह पेपर लिहिण्यासाठी आता मागचा पेपर लगभग थेरॉटिकल होता, सिव्हिल इंजिनिअरिंगचा पेपर, तुम्हाला सर्व थेरॉटिकल माहिती असणं गरजेचं आहे, त्यामुळे पूर्ण थेअरी शिकवली जाईल, त्यानंतरच डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चनचा प्रश्न येतो. म्हणून ज्यांना ज्यांना AMVIची तयारी करायची आहे, तुम्हाला कुठेतरी मध्ये इच्छा आहे की AMVIची करायची आहे आणि AMVI यावर्षी येण्याचे चान्सेस कमी दिसत आहेत, पण पुढच्या वर्षी येणार आहे, राईट. तर मग आत्ता क्लास होईल, क्लासची फीस या ऑर्गनायझेशन तर्फे दिली जाते आणि तुम्हाला स्कॉलरशिप 1,22,000ची मिळते. क्लिअर? म्हणून म्हणजे सर्व काही तुमचं फ्रीमध्ये प्रिपरेशन होऊ शकतं, म्हणून तुम्हाला हा फॉर्म फिलअप करायचा आहे. आता म्हणाल मग MPSC वाल्यांचं काय? मित्रो बघा, MPSC वाल्यांचं आता MESला प्री जी आहे ती राज्यसेवेची प्री आहे, क्लिअर? म्हणजे राज्यसेवेचं याच्यामध्ये तुमचं कव्हर होणार. आणि MPSCचं जर तुम्ही बघितलं गेलं तर MPSCला तिथं मारामार आहे, बिलकुल भरपूर कॉम्पिटिशन आहे तिथं, राईट, स्कॉलरशिपसाठी. आता इथं असं आहे की तुम्ही MESची तयारी करू शकता, त्याच्यासोबत राज्यसेवेच्या प्रीची पण तयारी होऊ शकते आणि थोडंसं कमी मेहनतीमध्ये तुमचं स्कॉलरशिपसुद्धा तुम्हाला मिळून जाऊ शकते. त्यामुळं ही 1,10,000ची स्कॉलरशिप वन टाईम मिळणार आहे 12,000, असे 1,22,000ची स्कॉलरशिप हे मिळवण्याची तुम्हाला सुवर्ण संधी आहे. सर्वीकडं फॉर्म भरून ठेवायला काय हरकत आहे, फॉर्म भरायला काय हरकत आहे, फ्रीमध्ये फॉर्म आहेत, राईट. तुम्हाला फॉर्मची फीस लागणार आहे का, तर फॉर्मची फीस बिलकुल लागणार नाही. त्यामुळं तुम्ही अप्लाय करून ठेवा, चांगली संधी आहे. गव्हर्नमेंट जर ही अपॉर्च्युनिटी देत असेल तर आपलंही काम आहे की ही अपॉर्च्युनिटी चेक करणं, राईट. कारण RTO AMVI पुढच्या वर्षी येण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. तर मग तुम्हाला या स्कॉलरशिपमधून तीही एक्झामची तयारी होईल, MESची तयारी होईल, WRDची पण तयारी होईल, येणाऱ्या बऱ्याचशा मेकॅनिकल इंजिनिअरिंग RRBची तयारी होईल, त्यानंतर SSC JEची तयारी होईल, तर बऱ्याचशा मेकॅनिकल इंजिनिअरिंगच्या एक्झाम तुमच्या कंप्लीट होतील. त्यामुळे MPSCची तयारी करणारे विद्यार्थी असो की AMVIची तयारी करणारे विद्यार्थी असो, तुम्ही सुद्धा या स्कॉलरशिपसाठी अप्लाय करा, कारण MESमध्ये तुमचं सर्व काही कव्हर होण्याचे पुरेपूर चान्सेस आहेत. काही लोकांना आता 2025ला ऑप्शनल सब्जेक्ट येतात, कोणाची इच्छा असेल की मला मेकॅनिकल इंजिनिअरिंग ऑप्शनल घ्यायचं जेणेकरून माझं टेक्निकल पण कव्हर होईल आणि तिकडेही मला ऑप्शनल मेकॅनिकल इंजिनिअरिंग ठेवायचं असेल तर हे पण कव्हर होईल ना तुम्हाला त्या स्कॉलरशिपमध्ये. त्यामुळं आलेली संधी सोडू नका, अप्लाय करायला विसरू नका. आज हा शेवटचा दिवस आहे, इथं मी थांबतो आणि याच्या पुढं मी रेग्युलर अपडेट घेऊन येईल. काही कारणास्तव मला तुम्हाला 4-5 दिवस मागचे कॉन्टॅक्टमध्ये राहता नाही आलं, पण येथे सर्व अपडेट येणारे सर्व अपडेट मी तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर मी इथं थांबतो. Thank you so much guys for listening me. Thank you so much.